Vikram Sonawane sub inspector night officer होते. ते स्टाफसह पेट्रोलिंग करत असताना जवळपास 3:30च्या दरम्यान त्यांना एक संशयित इसम भेटला. त्यांनी त्याला पोलिसांना आणलं होतं. त्याच्यानंतर आम्ही त्याच्याकडे चौकशी करत असता असं निदर्शनास आलं की त्यांच्या मोबाईलमध्ये MDच्या पावडरचे पाऊचमध्ये असलेले काही फोटो आहेत आणि वजन काटा, इलेक्ट्रिक वजन काटा. त्या गोष्टीवरून आम्ही परत त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता समोर सदरचा इसम हा MDचं सेवन पण करणार आहे आणि MDचं विक्री पण करणार आहे अशी माहिती मिळाली. तर त्या व्यक्तीने सांगितले की माझ्याकडे MD आहे आणि मी ती माझ्या वाहनामध्ये ठेवलेली आहे. तर अशी माहिती मिळताच आम्ही NDPS च्या ज्या तरतुदी आहेत त्या पुरेपूर तंतोतंत पालन करून आम्ही ही कारवाई केली आहे. त्याच्या कारमध्ये आम्हाला एकूण 7.42 ग्रॅम MD अंदाजे 29,680 रुपयाचा मुद्देमाल आहे. त्याच्याशिवाय त्याची कार आणि त्याच्याकडचा मोबाईल असं सगळं आणि 7,000 रुपये असे एकूण 2,46,000 रुपये 680 रुपयाचा मुद्देमाल एकूण आम्ही जप्त केलेला आहे आणि त्या गुन्ह्यामध्ये त्या आरोपीला अटक करण्यात आली आहे. याच्यामध्ये जो पाहिजे आरोपी आहे त्याचा सुद्धा आम्ही शोध घेत आहोत.
सर, कोण आरोपी आहे आताचा आणि कितीचा मुद्देमाल होता आणि काय कशा प्रकारे कारवाई करण्यात आली, काय सांगा?
हा टोटल मुद्देमाल जवळपास 7.42 ग्रॅम MD सह इतर सर्व मिळून 2.2,46,680 रुपयाचा मुद्देमाल आहे. यातला आरोपीचं नाव आहे अर्शद आझाद अली, वय 34 वर्ष आणि भंडारा रोडचा आहे तो. कळमना मिनीमाता नगर या ठिकाणी तो राहतो.
कुठल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनात ही कारवाई करण्यात आलेली आहे? कोणत्या अधिकाऱ्यांनी याच्यावर तपास केलाय, काय सांगा?
सदरची कारवाई ही माननीय DCP Shri Rahul Madane sir, परिमंडळ क्रमांक 3 यांच्या आणि माननीय सपोआ श्री अनिता मोरे मॅडम, कोतवाली विभाग यांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही आमच्यासोबत तहसील पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राहुल वाडवे सर, माझा जो स्टाफ आहे त्याच्यामध्ये पोलीस निरीक्षक श्री नाचन सर, विनोद विक्रम सोनवणे सर आणि व्यंकटेश निरुंडावार साहेब यांच्यासोबत आमचा जो स्टाफ आहे SI Sameer, PC Sagar, PC Vaibhav आणि इतर असे सर्वजणांनी मिळून ही पूर्ण कारवाई केली आहे.